बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सुमारे पावणे पाच कोटी रुपये खर्चून वैभववाडी पंचायत समितीची इमारत बांधण्यात आली. आता इमारतीचं काम पूर्णत्वास आलंय. या नव्या इमारतीला उद्घाटनाची प्रतीक्षा आहे. दहा वर्षानंतर नव्या इमारतीत कारभार केव्हा सुरू होणार याची उत्सुकता वैभववाडीवासियांना लागली आहे. पाहूयात. वैभववाडी पंचायत समितीच्या इमारतीची वेगळीच कहाणी आहे. गेली दहा वर्ष या इमारतीचं काम सुरू आहे. यावर्षी हे काम पूर्णत्वास आलं. सन दोन हजार तेरामध्ये तत्कालीन पालकमंत्री नारायण राणे यांनी या इमारतीला दोन कोटी चौपन्न लाखांचा निधी उपलब्ध करून दिला. प्रत्यक्ष कामाला दोन हजार चौदाला प्रारंभ झाला. दीड दोन वर्षात ही इमारत बांधून पूर्ण झाली. इमारत बांधली खरी, पण पहिल्याच पावसात तिला गळती लागली आणि इमारतीच्या दर्जाबाबत संशय निर्माण झाला. इथूनच या इमारतीची कर्मकहाणी सुरू झाली. गुणनियंत्रकांकडून चौकशीची नौटंकी करण्यात आली. या विषयावरून पंचायत समितीच्या सभा रंगल्या. हा सारा प्रकार सुरूच होता. त्यानंतर इमारतीच्या गळतीवर तोडगा काढण्यासाठी इमारतीवर छप्पर काढण्याचा पर्याय गुणनियंत्रण समितीने सुचवला. तत्कालीन पालकमंत्री उदय सामंत यांनी सदतीस लाखांचा निधी मंजूर केला. इमारतीवर छप्पर झालं, गळती थांबली. आता नवीन इमारतीत प्रवेश होईल असं वाटलं होतं. मात्र फर्निचर, लाइटिंग, ट्रान्सफॉर्मर सुशोभीकरण या कामासाठी निधीची मागणी करण्यात आली. त्याकरिता एक कोटी ब्याऐंशी लाख रुपये शासनाकडून मंजूर झाले. ती कामही आता पूर्ण झाली. आतापर्यंत या इमारतीसाठी तब्बल चार कोटी त्र्याहत्तर लाखांचा निधी मंजूर झाला. आतापर्यंत पाच पालकमंत्र्यांनी निधी उपलब्धतेसाठी सहकार्य केलं. सध्या या इमारतीचं बहुतांश काम पूर्णही झालं आहे. त्यामुळे सन दोन हजार चौदा साली भूमिपूजन झालेल्या या इमारतीचं दोन हजार पंचवीस साली तरी उद्घाटन होणार का याची प्रतीक्षा वैभववाडीकरांना लागली आहे. कोकणसाद लाईव्हसाठी श्रीधर साळुंके, वैभववाडी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.